आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
विविध प्रलंबित मागण्यासाठी परभणीत मुख्याध्यापक महासंघाचे धरणे आंदोलन करण्यात आले. आज 6 ऑगस्ट रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या उपोषण मैदानावर परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्या प्रचलित धोरणानुसार अनुदान टप्पा तात्काळ लागू करावा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्ती व 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुदानावर आलेल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. 2015च्या सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून शाळा तिथे मुख्याध्यापक पद धोरणे असावी. शिक्षक कर्मचारी भरती तात्काळ करण्यात यावी. राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कॅशलेस मेडिकल योजना तात्काळ लागू करण्यात यावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनात BM Bhange, DM Umate, Ganesh Shinde, Devanand Ambore, Shivaji Pachkor, Digambar More, Rajkumar Dhabade, Ranganath Chavan, Upendra Dudhgaonkar, Vishnu Munde, Govind Chorghade, Prakash Hargaonkar यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
परभणी जिल्हा मुख्याध्यापक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आयोजित धरणे आंदोलनाच्या निमित्तानं जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या प्रमुख मागण्यापैकी इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचे जे वर्ग जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहेत, त्या अनधिकृत वर्ग बंद करण्याविषयी आम्ही ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मान्य जिल्हाधिकारी, मान्य शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. जर जिल्ह्यातील पाचवी आणि आठवीचे वर्ग बंद झाले नाहीत आणि ते जर असे चालू राहिले अनधिकृतपणे, तर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे आम्ही जिल्हा मुख्य संघाच्या वतीनं जाहीर इशारा देतो. आणि पुढील आंदोलन हे पाचवी आणि आठवीचे वर्ग जर बंद झाले नाहीत तर ह्या विषयाला धरून राहील अशी ग्वाही देतो.
अखिल भारतीय मुख्याध्यापक संघाच्या आदेशानुसार परभणी जिल्हा मुख्याध्यापकाच्या वतीनं आज धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये शासनाकडे अनेक प्रलंबित न्याय मागणे, त्याचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आहे. मागच्या 19 तारखेपासून समन्वय संघाचं जवळपास 30 जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन चालू आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी आज हे आंदोलन मुख्याध्यापकांच्या मार्फत आलेलं आहे. या मागण्यामध्ये प्रमुख मागणी की मागच्या 15-20 वर्षापासून विनावेतन काम करणारे शिक्षक असतील, अंशतः अनुदान तत्वावर काम करणारे शिक्षक असतील, त्यांना 100% अनुदान मिळालं पाहिजे, ही प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे.
सर, जुन्या पेन्शनच्या बाबतीत काय म्हणता?
आणि त्याचबरोबर की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आणि 2005 नंतर 100% अनुदान आलं, अशा शिक्षकांना, प्राध्यापकांना जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे, ही सुद्धा प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. त्याचबरोबर सेवकांची पदं भरल्या जात नाहीत, शिक्षकांची पदं भरल्या जात नाहीत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं भरल्या जात नाहीत, शिक्षकांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना कॅशलेस झाली पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन हे आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आहे आणि या आंदोलनाला मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा आहे.
Okay sir.
महाराष्ट्र मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ यांच्याशी संलग्न मराठवाडा मुख्याध्यापक संघ यांच्याशी संलग्न परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये दुपारी 2 ते 6 या वेळामध्ये मुख्याध्यापक संघाच्या वतीने शासनाकडे विविध मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी व त्या मागण्या सोडून पदरात पाडून घेण्यासाठी आज धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. शासन दरबारी गेल्या अनेक दिवसापासून संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांसाठी पाठपुरावा करण्यात आला, परंतु हे शासन ह्या मागण्यांच्या संदर्भात वेळ काढू धोरण अवलंबित असल्यामुळे शेवटी अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाला या म्हणजे धरणे आंदोलनाचं हत्यार या ठिकाणी बाहेर काढावं लागलं आणि आज संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात येत आहे. या आंदोलनाचा मुख्य उद्देश की आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत की 20%, 40%, 60% आणि ज्या अंशतः अनुदानित शाळा आहेत किंवा ज्यांना अद्याप अनुदान शाळा महाविद्यालयाला मिळालं नाही त्या सर्व शाळा महाविद्यालयांना प्रचलित धोरणानुसार अनुदान मिळावं.
प्रमुख मागण्या काय सर?
ज्यांना 20%, 40% किंवा 60% अनुदान आहे त्यांना प्रचलित धोरणानुसार पुढचा टप्पा अनुदानाचा शासनाने घोषित करावा. त्याचबरोबर 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे कर्मचारी नियुक्ती ज्यांची झालेली आहे परंतु ज्यांच्या शाळा महाविद्यालय 1 नोव्हेंबर 2005च्या नंतर 100% अनुदानावर आलेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे की ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, 8वी ते 10वी शाळा असेल किंवा 5वी ते 12वी असेल, त्या ठिकाणी मुख्याध्यापक पदासाठी 150 ही संख्येची अट जे घातलेली आहे ती अतिशय जाचक आणि अन्यायकारक आहे. आपण आज पाहतो आहोत की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा लोंढा हा शहरी भागाकडे वळलेला आहे. त्यामध्ये ग्रामीण भागामध्ये 150 विद्यार्थी 8वी ते 10वीचे वर्ग जिथं असतील त्या ठिकाणी 150 विद्यार्थी मिळवणं अतिशय जिकरीची गोष्ट आहे आणि पर्यायाने त्या शाळेला जर मुख्याध्यापक राहिला नाही तर शाळेचं प्रशासन कोलमंडेल. यासाठी शासनाने हा जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे तो त्वरित रद्द करावा व जिथे शाळा तिथे मुख्याध्यापकाचं पद हे कायम ठेवावं. त्याचबरोबर 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये इयत्ता 5वी आणि 8वीचे वर्ग यांना सरसगट दर्जावाढ देण्यात आलेली आहे. शासनाने दर्जावाढ देत असताना जी की नियमानुसार RTच्या नियमानुसार किलोमीटरची अट आहे, ती अट या ठिकाणी कोणती न ठेवता या ठिकाणी दर्जावाढ दिलेली आहे.
ज्या आपल्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्या जर आजच्या धरणे आंदोलनात.
मागण्या आहेत.